सुनबाई, ए सुनबाई,
काय झालं हो आई? सकाळ सकाळच्या पारी पारी रामाधर्माच्या पारी नुसतं सुनबाई सुनबाई लावले. देवा धर्माचं नाव घ्यायचं सोडलं आणि नुसतं सुनबाई सुनबाई सुनबाई.
अगं बाई, अगं बाई, सकाळचा रामाधर्माचा पार आहे बाय, पार दहा वाजत आले तर की. चल रानात जायचंय, ते प- ऊसाचा पा पाचोळा काचोळा गोळा करायचा, मोळ्या बांधायच्या त्या.
शेतात मला नाही बाई जमत, तुम्हाला माहिती आहे ना मला शेतातली कामं काय जमत नाही ती.
हा, अगो बाई, मग आता कोण बांधायचं? तुझा नवरा बांधायचा का कोण बांधायचा का सासरा बांधायचा जाऊन?
पण मला नाही ना येत आई शेतातली कामं.
अगं बाय बाय, चांगली आहेस गडे पप्पाची परी. तू शेतात आल्याशिवाय तुला कसं कळायचं शेतात कसं काय रानातलं?
बर येते आई, थांबा, घेते पाण्याची बाटली ही ती घेते.
घे पाण्याची बाटली, हांडा भरून घे पाण्याची बाटली. कशाला घ्यायली ही?
चला शेत.
काय ही काय नाण्याचं दोपट घेतलंय असलं?
ही प्रस आहे. नाहीच नाही, ही प्रस आहे, काय ठेवायला काय खायचं बियचं म्हणलं तर.
आणि तिथं काय खायचं आहे?
असं आहे का?
ही कशाला लागतंय? घे की पिशवी. अगं आम्ही असं रानात जात होता बाया, आम्हाला नव्हतं असलं रा नाव्याचं दोपट. घे ती पाण्याची बाटली ती, चल. ही ठेवते तर काढून. ही कशाला? ही तिकडं पुण्या मुंबई जायला जाताना घे तुला. चालली रानात. चल पटापटा.
आयु.
इतक्या दमानं असतंय वय. पदर खावायचा असं ती लोंब घालताय कोयता आणि इकडे ती कोयता.
पडलं ना.
आमच्या सारखी रानातली काम कशी करशील का तू? तुला रानात चला ये ना ऊसाच्या रानात नीट. हा घरी का इकडून कर चालू. किती ऊस पडलाय सोळायचा, एवढा मोठा ऊस पडलाय. पोरग हिंडत आहे कुठं तिकडं. हा, मग एकटीलाच करायचंय, मला एकटीला सगळं करावं लागत आहे. रानातले काम करायची, घरची काम.
हम्म.
अगो बया बया बया, अगो बया गय, ही असली असते बाय पप्पाची परी.
काय अंक काळ पडतंय आई माझं, आणि काळ पडतंय, डोळ्यात जर काय गेलं तर कसं व्हायचं हे?
आणि हे असलं ती काय घातलंय डोळ्याला?
चष्मा नाही गॉगल आहे.
ऑपरेशन झालंय काय? असला कसला?
हम्म. कसं आहे?
तिथं का हिथं कुठं कुठं कापायचं?
का बाया होतं तिथं ना आता कसं कापायचंय तसं.
असं का?
अगं बाई ते बाबा हाणीन की मला सासरा तुझा.
मग
असं असतंय वय? आ पप्पाची परी ती डोळ्याचं काढ, ती तोंडाचं काढ.
का? आई मला काय शेतात येत नाही, मी आधी सांगितलं का ना मला येत नाही म्हणून.
मग जाते तर झाडाखाली बस जा. कशाला आली तिथं तरी? काढते माझी मी.
आई लय ऊन लागतंय अहो. असं काढायचं का?
काढ, तुला कसं काढायचं आहे तसं.
बापरे आई लागलं ना हो हाताला.
आणली कुठली शिटीतली असली. म्हणलं होतं माझा भावाची कर रानातली, नसते वय आली ऊस तोडायला कना कना.
लागलं.
हा असलं आणलंय नाजूक भिजलं.
कापतय ते.
कसं कापत आहे इथं? ये ये इथं आणि इकडे ते कोयता चल दे इकडे ते अंधारी वरतीतला काकडा असा कना कना. इथं काय तुझ्या बापाचं घर नाही, सासूचं घर आहे, सासऱ्याचं. दहा वाजत तर पसरती काय? लेकाला डबा कोण करून द्यायचा तुझ्या नवऱ्याला? मी करायचा का? काय फेकायलीस तसलं? अगं बाई असं नाही सोडायचं.
नाही मला एवढे जमत तर चला ना, किती ऊन लागतंय या, चला ना घरी.
बांध कना कना मुळी. आम्ही असलं तुझ्या वयात होतो तर आम्ही असलं कना कनाच बांधायचो आणि काढायचो आणि राडा असलं चलायचं राहणार. आणि असलं तुझ्या आणि होतं वय असलं हे काय घातलंय वरून, ते कशाने घातलंय गोंधळ्यावानी, ते वरून बांधलंय तसलं. हा ऑपरेशन झाल्यावानी डोळ्याला चष्माच काय लावलाय. हे असलं सॉंग होतं म्हणून मला नव्हतं गड्या.
पडले का पप्पाची परी?
अगं बाई, तुझ्या बापाने माझ्या मुलाला परमनंट जॉब असताना पण शेती विकत घ्यायला लावली. मग आता ही शेती कोण करणार? तुला तर शेती जमत नाही, म्हातारपणी मी करायची का शेती? तर मला प्रत्येकाला हे सांगायचं आहे का तुमच्या मुलीला शेतीत काम जमत असेल तर शेतीवाला नवरा बघून द्या, अन्यथा शेतीवाला नवरा करून देऊ नका. जर तुमची मुलगी शेतात काम करायला राजी असेल तर प्रत्येकाने शेतकऱ्याच नवरा करून द्या, उलट चांगलं आहे. पण तुमची जर मुलगी नसेल करत तर काहीच उपयोग नाही.